नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता कसा उन्हाळा चालू झाला आणि प्रत्येकाला काळजी असते आपल्या त्वचेची, की उन्हात गेलं की लगेच सूर्यप्रकाश जो असतो त्याची किरण आपल्या चेहऱ्यावर किंवा आपल्या जी बॉडी आपली उघडी असते त्यावरती लगेच पडतात आणि लगेच आपला जास्त कडक उन्हामुळे उष्णतेमुळे आपला चेहरा वगैरे जो असतो काळा पडायला सुरुवात होते आणि चेहऱ्यावरती डाग वगैरे निर्माण होतात, पॅचेस दिसतात आणि ते बिलकुल चांगलं वाटत नाही. त्यासाठी आज मी तुमच्यासाठी फेस पॅक घेऊन आलेली आहे. तसेच चेहऱ्यावर जर सुरकुत्या असतील तरी त्या सुरकुत्या देखील या फेस पॅकने ज्या आहेत त्या जाणार आहेत. त्यासाठी आपल्याला कुठे जायची गरज नाही, जे साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे त्यापासूनच बनवणार आहोत. तर चला, कोणता फेस पॅक आहे तो आपण उन्हाळ्यासाठी बनवलेला आहे तो बघूयात.
इथे घेतलेले आहे दोन तीन द्राक्ष आहे, गुळाची एक स्लाइस घेतलेली आहे, त्यानंतर इथे कच्चं दूध घेतलेलं आहे, त्याचबरोबर हळद आहे. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आणि बेसनसुद्धा एक चमचा बेसन घ्यायचा आहे. त्यानंतर गुळा हा क्रश करून घ्यायचा किंवा तुमच्याकडे गूळ पावडर असेल तरी पण चालते. त्यानंतर गूळ हा क्रश करून घ्यायचा, कारण दुधामध्ये भिजायला बराच टाईम लागेल. कच्चं दूध घेतलेलं आहे आपण थंड. गूळसुद्धा क्रश झालेला आहे, एकदम बारीक झालेला आहे. त्यानंतर यामध्ये द्राक्ष जे आहे ते चुरगळून घालायचे आहे, म्हणजे द्राक्षाचं पाणी जे असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यामुळे आपली स्किन जी आहे एकदम टाईट होणार आहे. त्यानंतर कच्चं दूध टाकून घ्यायचं. तुम्हाला किती पॅक बनवायचं त्यानुसार तुम्ही गूळ आणि दूध घेऊ शकता. त्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळदीमुळे आपल्या चेहऱ्याचा रंग जो आहे तो बदलणार आहे, म्हणजे ग्लो येणार आहे चेहऱ्यावरती. सगळं मिक्स करायचं आणि यामध्ये एक चमचा आपला छोटा बेसन टाकून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं बेसन तुम्ही यामध्ये घालू शकता, कारण गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि तो पाक जो आहे तो कसा पातळ होतो लगेच गूळ. तर बेसनसुद्धा खूप हेल्दी आहे आपल्या चेहऱ्यासाठी. तर बघू शकता हे थोडासा पातळ झालेला आहे. अजून थोडंसं बेसन टाकून मी मस्त असा पॅक तयार करून घेणार आहे आणि खूप इफेक्टिव्ह पॅक आहे हा, नक्की बनवून बघा तुम्ही. फरक जाणवल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आठवड्यातून आठवड्यातून दोनदा तरी हा पॅक तुम्ही चेहऱ्याला लावून बघा. चेहरा खरंच ग्लो करणार आहे, चेहऱ्यावरील टॅनिंग दूर होणार आहे, तसेच जे सुरकुत्या असतात त्यासुद्धा कमी होणार आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे पॅक.
हा जो पॅक आहे तुम्ही माझ्या चेहऱ्याला लावून दाखवणार आहे, कारण चेहऱ्यावर खरंच खूप ग्लोईंग स्किन होते आपली आणि आपल्याला कुठे जायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपण हा फेस पॅक बनवलेला आहे. आपल्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल होतं त्यापासून बनवलं आणि खूप इफेक्टिव्ह हा फे पॅक आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला आता मी हा पॅक तुम्हाला लावून दाखवते. माझ्या चेहऱ्यावर काही मेकअप वगैरे काहीच नाही, फक्त मी फेअर लावली आणि पावडर लावते, बाकी काही लावत नाही.
जर असं म्हणजे काही फंक्शन वगैरे असेल तेव्हा थोडाफार मेकअप, जास्त मेकअप करायची मला आवडच नाही. तर बघू शकता माझ्या स्किनवरती जास्त डाग वगैरे बिलकुल काही नाही आहे. तर मी असंच घरगुती उपाय आहे तेच मी करत असते. तर चला हा पॅक जो आहे तो मी तुम्हाला आता माझ्या चेहऱ्याला लावून दाखवणार आहे. तर बघू शकता मगाशी थोडा पातळ होता, आता बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. थोडा वेळ भिजू द्यायचा पाच मिनिट, पाच ते दहा मिनटं. त्यानंतर मग चेहरा पूर्ण साफ करून घ्यायचा आहे, किंवा साफ नसेल चेहऱ्यावर जरी पॅक लावला तुम्ही तरी घाण निघून जाणार आहे. तर असाच लावून घ्यायचा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे लावायचा आहे. अगोदर सगळ्या चेहऱ्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे हा पॅक. खूप इफेक्टिव्ह हा पॅक आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. उन्हाळ्यात आपली स्किन डॅमेज होण्यापासून तुम्ही वाचवू शकता. कायम जर आठवड्यातून दोनदा जरी हा पॅक तुम्ही चेहऱ्याला लावून मसाज केला अशा प्रकारे तर नक्कीच तुमची चेह त्वचा ही नितळ होणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपला पूर्ण फेस चेहऱ्याला लावून अशा प्रकारे मसाज करून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनटं सुकवायचा आहे. त्यानंतर आपलं स्वच्छ पाण्याने काही न वापरता फक्त थंड पाण्याने चेहरा धुवून काढायचा आहे. तर बघू शकता सगळा पॅक मी आहे चेहऱ्याला लावून घेतलेला आहे. हा बनवून ठेवू शकत नाही तुम्ही, कारण त्यामध्ये दूध आहे आणि इतर पदार्थसुद्धा आहेत, जसं की गूळ वगैरे. गूळ आणि दुधाचं कॉम्बिनेशन हे बिलकुल एकमेकांना न पटणारं आहे, कारण दुधामध्ये जर गूळ असेल तर दूध हे लगेच फाटतं. त्यामुळे आणि उन्हाळ्यामध्ये तर शक्यतो तुम्ही जेव्हा तुम्हाला लावायचा असेल पॅक तेव्हाच तुम्ही बनवू शकता. तर आता आपण वेट करणार आहोत पंधरा मिनटं. त्यानंतर आपण सुकल्यावर चेहरा एकदम क्लीन करणार आहोत. चेहरा माझा पूर्ण सुकलेला आहे, आता मी क्लीन करणार आहे. चेहरा पूर्ण क्लीन केलेला आहे, कॉटनच्या कापडाने पुसून घेते मी. तर बघू शकता मगाच्यापेक्षा सुद्धा जास्त ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यावरती. जर एखादा फंक्शन असेल, आता कसं उन्हाळा चालू झाला आणि लग्न सराई जी असते ती पण चालू झालेली आहे. तुम्हाला जर लग्नाला जायचं असेल तर तुम्ही पण एक तास अगोदर हा चे पॅक चेहऱ्याला लावून मस्त क्लीनअप करून मग मेकअप करू शकता. खूप छान ग्लो येणार आहे चेहऱ्यावरती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण रोज संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान रोज ब्युटी टिप्स तसेच ब्युटी व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.